नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे शनिवारपासनं आणि यस, सकाळचे अकरा वाजलेले आहेत. आम्ही रेडी झालोय गावी जाण्यासाठी. तर जेवण वगैरे सगळं घरूनच करून घेतलं आणि आता कल्याण स्टेशनला जायचं आहे आणि then तिथून आमची एक ते दीड वाजता ट्रेन आहे. तर थोडंसं अर्धा तास लवकर गेलेलं बरं. आणि मुलांचा आवाज येत असेल, मुलांचं सकाळपासून फटाके फोडणं सुरू आहेत आणि काय काय केलं आहे मी ते तुम्हाला सांगते. तर चला, काय न्यू हाय कर सगळ्यांना, हॅपी दिवाळी म्हण.
हाय, हॅपी दिवाळी.
हम्म. तर इकडे सगळ्या झाडांना पाणी घालून घेतलेलं आहे मी आणि हे मटके ठेवलेले आहेत यामध्ये, म्हणजे टेन्शन नाही. जे झाडं जास्त झाडं जास्त सुकतात ना त्यांच्यामध्ये मटके ठेवलेले आहेत. आणि ही जी दुर्डई आहे ही सुद्धा बाहेर ठेवली, इथे दुपारनंतर ऊन येतं तर ही चांगली सुकेल म्हणून इथे बाहेर ठेवलेली आहे. सगळं झाकून वगैरे ठेवलंय. हा लॅम्प आहे, याला सुद्धा मी अशा पद्धतीने जुन्या टी शर्टचा वापर करून व्यवस्थित कव्हर केलंय. इकडे इथे माझं पूर्ण एक रॅक होतं वगैरे, चाकू वगैरे सगळं इकडे जुना टॉवेल त्याचा वापर करून कव्हर केलंय. आता हे ना आताच पुसला त्यामुळे ड्राय व्हायसाठी ठेवलं आणि हे सुद्धा आता धुतलं. सो अजून निघायला पंधरा ते वीस मिनिटं आहे, तोपर्यंत ड्राय होतील. त्यानंतर बघा हा जो आपला एक रॅक आहे हा सुद्धा बेडशीटने पूर्ण कव्हर करून घेतलाय. हा दुसरा मोठा रॅक हा सुद्धा बेडशीटने अशा पद्धतीने पूर्ण कव्हर करून घेतलेला आहे. आता ह्या फ्रीजवरती बस अशा पद्धतीने टाकायचं राहिलं. सो ते निर्वीचे पप्पाच टाकतील. आणि हे कर्टन्स वगैरे सगळे लावून घ्यायचे आहेत, खिडकी वगैरे लावून घेतली. इकडे सुद्धा अशा पद्धतीने टाकलेलं आहे. आणि ह्या गोष्टी जे ते आल्यावर धुवा लागतील त्यामुळे त्याच्यावरती मी टाकलेलं नाही आहे. बाकी आपण सगळं साफ केलं होतं त्यामुळे अशा पद्धतीने पूर्ण आपण केलं. आणि हे बघा इथे आत्ताच मी टॉवेल टाकला होता, निर्वी काढून घेऊन गेली. सो पटकन आता ते सुद्धा हे करावं लागेल. सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. फिल्टर रिकामं केलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं ते रिकामं करणं खूप महत्त्वाचं असते. तर इकडे जे ओले कपडे आहेत ते सगळे इथे ठेवलेले आहेत. आता अजून टाईम आहे म्हणून सध्याचा फॅन लावलाय. सो अशा पद्धतीने इकडे खुर्चीवरती ठेवलेले आहेत आणि बस आता हे लावायचे आणि जायचे. अशा पद्धतीने माझी सगळी प्रिपरेशन असते, त्यामुळे आल्यानंतर बिलकुलच सा घाण होत नाही. टॉवेल ओला होता म्हणून इथे ठेवला आहे थोडासा ड्राय होण्यासाठी. आणि यस, गावी मज्जा येणार आहे. गावाकडचे व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. काय माहिती मी शूट करते की नाही, पण शूट करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर आज भरपूर ऊन आहे, ह्युमिडिटीसुद्धा भरपूर आहे. सो चला, तिथे आमच्या बॅग पॅक झालेल्या आहेत. पहिले दुसरी बॅग काढली होती पण त्यामध्ये काही मावलं नाही, मग ही मोठी बॅग काढावी लागली. ही न्यायचं म्हटलं तर फार टेन्शन येतं. त्यानंतर ही पाठीवरती आणि ही निर्वीची स्पेशल बॅग आणि यामध्ये पूर्ण फराळ. आणि निर्वीला तिची तर बॅग पाहिजेच, त्यामुळे ही बॅग आहे. आता भरपूर बॅग झालेल्या आहेत, काय माहिती काय होतं. है ना न्यू, तुझी बॅग कोणती आहे ग?
B
pink कलरची. आणि ही कोणाची आहे? ती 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 कोणाची?
B
ती कोणाची आहे?
B
green colour. आणि कोणाची ती बॅग?
तुझं आहे. चला निघायची वेळ झाली. नेहमी मी माझा चष्मा घरीच विसरते, त्यामुळे यावेळेस आवर्जून अधिक डो डोळ्याला लावून घेतला आहे, कारण मग घरी गेल्यावर मग माझी परेशानी होते. काय सगळ्यांना हॅपी दिवाळी म्हण.
Hi.
Happy Diwali all of you.
Happy, how are you?
New powder घे ना. Yes, तर नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालो आहे घरी आमच्या गावी जाण्यासाठी आणि all ready to go. So तुम्हालाही सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तसं नको जीप काढू ना.
ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, भरभराटी भरभराटीची आणि आरोग्यमय जाओ ही सदिच्छा.
येस, आमच्याकडून आणि आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप शुभेच्छा. आणि यस, शुभेच्छा देताना फटाका सुद्धा फुटला आहे. तर आता स्टेशनवरती एवढी जबरदस्त गर्दी असणार आहे, एवढी जबरदस्त गर्दी असणार आहे, त्यामुळे तिथे काही शूट करणार नाही आहे. आणि आपण थेट रेल्वेमध्ये भेटणार आहोत. आणि चला आता कसा आमचा प्रवास होतोय ते सुद्धा बघूयात. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमचं नेहमी असं असतं की इकडून जाताना दिवाळीच्या वेळेस आम्ही ए सीचा डब्बा करतो आणि तो सगळ्यात शेवटी येतो आणि ऑलरेडी आमच्याकडे एवढं ओझं असतं आणि त्यामुळे आम्हाला पळत जावं लागतं. सो I don't know आता आत्ता काय होणार आहे, है ना?
येस येस बघूया. तरी सगळ्यात शेवटी असतो तो डबा आणि आता आपण तिथे जाऊन थांबणार आहोत बघा.
हम्म म्हणजे मागच्या दिवाळीत आपण किती पळत गेलो होतो ना, खूप म्हणजे आम्ही पळालो होतो, पण त्यावेळेस ना एकच बॅग होती आमच्याकडे आणि एक ह्याच्यामध्ये.
हो, थोडंसं लेट पण पोहोचलेलो आपण.
पण यावेळेस तुम्ही सामान बघितलंय, भरपूर सामान आहे. सो चला न्यू इकडे.
येस
सो बघा तुम्ही किती सामान झालं इथे आणि हे इथे ठेवलंय, पूर्ण पॅक झाले. न्यू हाय न्यू, कुठे चालली? न्यू कुठे चालली?
बोल ना.
कुठे? ट्रेनमध्ये. तिला ट्रेनमध्येच बसायचंय, ती खूप एक्सायटेड आहे. तर चला आता आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे. नको इथे राहू दे, बरोबर. आणि आता आम्ही चाललोय.
येस, चला तर मग.
खूप एक्सायटेड आहे, त्यांच्या माहेरी चालले ते, कारण माणसांना सुद्धा त्यांच्या घरी राहायला मिळत नाही.
अरे मला
आपण सासरी चाललो ना तर माहेर असतो, त्यांना माहेरच असतो.
अरे अरे बावड्या, गाडी चालवता नाही काय?
सासरी जायचा प्रश्नच नाही, है ना? सासरी उभ्या उभी जायचं, घ्यायचं बायकोला, निघाले. भारी आहे. ऊन बघा, खूप ऊन आहे, एकदम कडक.
हा.
ऊन बघू शकता किती ऊन आहे आणि पूर्ण फुल आहे ट्रेन पूर्ण. त्यासाठी आम्ही स्लीपरचं केलंच नाही.
पूर्ण भरलेलं आहे, त्यामुळे मी बसलोय आता ट्रेनमध्ये आणि आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे. फायनली गावाला चाललोय आणि निर्वीचं चिप्स खाणं सुरू आहे, है ना ग?
हम्म.
बिलकुल बॅग ठेवायला जागा नव्हती, पण कसं तरी केलं आणि ॲडजस्ट झालं आणि आता निघालं. भयानक गर्दी आहे आणि डेकोरेशन बघू शकतो मस्त एकदम ट्रेनमध्ये. कुठे चालली तू
मी
ट्रेनमध्ये बसून? कुठे चालली?
दादा
कुठे? भूर कुठे?
दादा
गोलू दादा कुठे इथे?
कुठे जाते मग तू?
आपल्याला आपल्या गावाला,
कुठे?
आपल्या घरी,
बा तुला पप्पी पप्पा यशी पेते बाबा यशी
वरुडला. हम्म
बरं, आल्यानंतर.
आई शशी
मस्त डेकोरेशन केलेलं आहे इथे. हे बघा, निर्वीचे झालाय चिप्सचा राऊंड. आता लस्सी लस्सी चालू आहे. सर्दी झाली तरी पण, है ना ग?
नाही
आयब्रो आता तू
नाही नाही अरे
आता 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 तू
नाही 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 नाही
आता नेल पण
नाही.
दाखव सगळ्यांना. हा, एक एक दाखव. पण फर्स्ट वाला दाखव फर्स्ट. हा, ते असं कर इकडे असं. हा, आता दुसरा मस्त आहे ना हे? तिसरा. आता जालन्याला पोहोचायला पाहिजे होतो पण नाही पोहोचलो, कारण ट्रेन लेट झाली अजून एक तास. सो आता छत्रपती संभाजीनगरला पोहोचलो आणि ते अजून आता इथून एक तास लागणार आहे आणि घरी जायला आम्हाला दहा वाजतील. त्यानंतर मग जेवण वगैरे. इकडे निर्वी अर्ध्या दिवस वेळेस माझ्यासोबत खेळली वगैरे. आता तिच्या पप्पाजवळ झोपली होती. लेट झालं ना आपल्याला?
येस, जवळजवळ फोर्टी फाय मिनिट्स लेट आहे ट्रेन. आणि
नेमकं असं होतं की लवकर जावं ना, असंच होतं ना.
हो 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 मग आता काय करणार, काय करू शकत नाही.
तर ड्रायव्हर पण येऊन थांबलेले आहेत, कारण मग आम्हाला रात्री जायला काही बस वगैरे नसते ना, तर आम्हाला मग गाडीच बोलवायला लागते भाड्याची. तर मग ते पण येऊन बसलेले आहेत आणि ट्रेन लेट झाली आहे. आतुरता असते पटकन घरी जायची तेव्हा असं काहीतरी होतो. ठीक आहे. निर्वीने तर प्रचंड धमाल केलेली आहे आज, कारण आत्ता कुठे जेव्हा छत्रपती संभाजीनगर आलं तेव्हा तिला झोप लागली. कंटिन्यू ती खेळत होती, कंटिन्यू तिचा दांगडो चालू होता आणि आता तिला बऱ्या गोष्टी कळायला लागलेल्या आहेत, त्यामुळे हे घे ते घे असं चालू होतं तिचं. तर मस्त एन्जॉय केलं तिने सुद्धा आणि काही त्रास वगैरे काहीच दिले नाहीये. मुलांची मस्त बडबड बडबड चालू आहे. तर आता शांत निवांत बसली आहे, झोप झाली आहे, बसली म्हणजे पडली अशी तर झोप झाली आहे तिची. चला आता घरी जाऊयात, एक तासाने पोहोचू डायरेक्ट थेट तुम्हाला घरी जाऊन भेटते.
सात सव्वा सातचा टायमिंग झालं.
हॅलो एव्हरीवन, तर थेट मी तुम्हाला मीन्स काल रात्री आलो दहा वाजता आणि आता सकाळी भेटी आहे, कारण आपल्या व्हिडिओचा एंडच झालेला नाही आहे. आणि यस, गावी आलेलो आहोत, निर्वी अजून झोपलेली आहे. आता बस चहा वगैरे करायला प्यायचा आहे आणि बस दिवसाला सुरुवात करायची आहे. मस्त फ्रेश. आणि गावाकडे थंडीसुद्धा सुटली आहे, म्हणजे थंडी वाजतसुद्धा आहे, त्यामुळे भरपूर थंडी राहणार आहे. तसं अजून आपल्याकडे तर मुंबईकडे तर अजून थंडी सुरू झाली नाही, थोडं थंड वातावरण असतं पण एवढीही नसते, पण इकडे प्रचंड थंडी आहे, ऊनसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने होता आजचा व्लॉग. आणि काय झालं माहिती आहे का, आम्ही मागच्या वेळेसपासून तीन सीट बुक करत असतो, पण यावेळेस ना दोनच सीट केले. आणि निर्वीचं असं होतं, मध्येच मला उठवत होती की नाही मला बसू दे सीटवर, बसू दे सीटवर. आणि आम्ही मागच्या वेळेस जेव्हा केलं तेव्हा असं झालं की आम्ही केलं आणि तिथे तिच्यासाठी जागा होती, तर ती कधी मांडीवर बसायची कधी त्याच्यावर बसायची. तर लोकं म्हणायचे की ही जागा रिकामी, इथे बसा. मग आमचं ते सगळं हेच व्हायचं, ते बसूच द्यायचे ते. त्यामुळे आम्ही यावेळेस दोनच केले, पण मग होऊन गेलं. तर आता ठीक आहे, जायचं जे आहे ते आम्ही तीनच केलेलं आहे. तर मग बघूयात कसं ती बसते की नाही, नाहीतर ती मस्त मजा केली, तिने काही त्रास वगैरे दिलेला नाही. सो असेच मस्त असते गावाकडचे ब्लॉग्स येणार आहेत. सो स्टे ट्यून आणि हा ब्लॉग बघितल्याबद्दल खूप आभार. चलो बाय, हॅपी दिवाळी.